राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे द्वितीय सरसंघचालक परमपूज्य माधव सदाशिव गोळवलकर, ज्यांना आपण आदराने गुरुजी असं म्हणतो, आज त्यांचा स्मृतिदिन. गोळवलकर गुरुजींनी आपले संपूर्ण आयुष्य संघाच्या माध्यमातून राष्ट्रकार्यासाठी समर्पित केले. परमपूज्य डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार यांच्या निधनानंतर 33 वर्षे द्वितीय सरसंघचालक म्हणून गोळवलकर गुरुजींनी संघाचे सारथ्य केले. त्यांच्या कार्यकाळात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा प्रचार आणि प्रसार मोठ्या प्रमाणावर झाला. गोळवलकर गुरुजींच्या नेतृत्वात संघाने सामाजिक, सांस्कृतिक तसेच धार्मिक क्षेत्रात सक्रिय भूमिका बजावली. त्यांच्या समाज सुधारणावादी विचारधारेने समाजात एकात्मतेची भावना जागृत केली. अशा या राष्ट्राय स्वाहा म्हणत अहोरात्र राष्ट्रसेवा करणाऱ्या परमपूज्य माधव सदाशिव गोळवलकर गुरुजी यांना स्मृतिदिनी विनम्र अभिवादन.